सर्वांना माझा नमस्कार. आज सेवा साधना गुरुकुलाचे सर्व शिक्षक, वाबळेवाडी या आंतरराष्ट्रीय शाळेचे माजी मुख्याध्यापक, जालिंदरनगर या प्राथमिक शाळेचे सध्याचे मुख्याध्यापक श्री दत्तात्रय वारे गुरुजी यांची भेट घेण्यासाठी सेवा साधना गुरुकुलाचे सर्व शिक्षक या ठिकाणी आता वाबळेवाडी या शाळेला भेट देण्यासाठी निघत आहेत. आता सकाळचे सव्वा चार वाजलेले आहेत. या ठिकाणी गाडी रेडी आहे आणि आता सर्व शिक्षक या ठिकाणी वारे गुरुजींना भेटण्यासाठी जात आहेत. सर्वांना माझा नमस्कार. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण वाबळेवाडी या जिल्हा परिषद शाळेचे माजी मुख्याध्यापक श्री दत्तात्रय वारे गुरुजी यांची दोन हजार बावीसमध्ये बदली झाल्याच्या नंतर ते ज्या शाळेमध्ये जॉईन झाले ती शाळा म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जालिंदर नगर. या शाळेचा संपूर्ण परिसर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. आज दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस सेवा साधना गुरुकुलातील आम्ही सर्व शिक्षक आज वारे गुरुजींना भेटण्यासाठी शाळेचा हा सुंदर परिसर बघण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी शाळेच्या गेटमधून मी एंट्री आतमध्ये केली आहे. आता दुपारचा एक वाजलेला आहे. विद्यार्थी या ठिकाणी दुपारचं जेवण करण्यासाठी बाहेर आलेले आहेत. इंटरव्हेल झालेली आहे. या ठिकाणी शाळेच्या आतमध्ये आल्याच्या नंतर सुरुवातीला आपल्याला हायड्रोपोनिक शेतीचं हे मॉडेल आपल्यासमोर येतं. यामध्ये हायड्रोपोनिक शेती कशी करावी हे विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष लक्षात यावं यासाठी हे प्रॅक्टिकली शेती या ठिकाणी सरांनी उभी केली आहे. या शेतीच्या मध्यभागी मोकळं मैदान आहे. या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे. या ठिकाणी सध्या इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतचे एकशे पन्नास विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. दोन हजार बावीसमध्ये जेव्हा वारे गुरुजी वाबळेवाडी या शाळेवरून जालिंदरनगर या शाळेमध्ये बदली होऊन आले त्यावेळेस इथं फक्त एक दोन खोल्या होत्या. त्यानंतर या नवीन दोन काचेच्या खोल्यांची निर्मिती सरांनी केली आहे. या ठिकाणी मी वर्ग खोल्यांकडे जात आहे.
हा शाळेचा सुंदर असा परिसर. डॉक्टर विजय भटकर सरांनी सुद्धा या शाळेला भेट दिलेली आहे. हा सुंदर असा वर्ग. या ठिकाणी विद्यार्थी रोबोटिक्सचं शिक्षण घेतात. विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभवातून शिकवण्यावर सरांचा भर असतो. या ठिकाणी I T कक्ष आहे. विद्यार्थ्यांना माहिती तंत्रज्ञानाचं शिक्षण मिळावं यासाठी टॅब्स आहेत, लॅपटॉप्स आहेत, कम्प्युटर आहेत. एका विद्यार्थ्याने डॉक्टर विजय भटकर सरांचा या ठिकाणी फोटो चित्राच्या स्वरूपामध्ये काढलेला आहे. चित्र काढून सरांचा फोटो त्यांनी या ठिकाणी ठेवलेला आहे. साऊंड सिस्टीम. आतापर्यंत सरांना मिळालेले हे पुरस्कार. सर सध्या या ठिकाणी सेवा साधना गुरुकुलातील आणि इतर काही शाळेतील शिक्षकांसोबत मीटिंग घेत आहेत. या ठिकाणी प्रत्येक वर्गामध्ये खूप सुंदर असं भरपूर शैक्षणिक साहित्य ठेवलेलं आहे. पाठीमागे एक शेड केलेला आहे, त्यामध्ये टॉयलेट्स, बाथरूमची व्यवस्था केलेली आहे. प्रसाधनगृह, हँडवॉश, सुंदर अशा कुंड्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. या माळरानावर सुद्धा सरांनी स्वतःच्या विचाराने, स्वतःच्या कष्टाने, सर्वांच्या सहयोगाने या ठिकाणी ही सुंदर अशी शाळा सरांनी उभी केलेली आहे. या ठिकाणी आपण बघत आहोत डिजिटल साहित्य, फ्लॅग्स ऑफ the world, देशांचे या ठिकाणी झेंडे, flags, twenty first century learning skills.
म्हणजे तुम्हाला कळलं भाषा आली, ती भाषा ग्रॅमॅटिकल करेक्ट किंवा
या ठिकाणी शिक्षकांच्या सर्व प्रश्नांचे उत्तर सर देत आहेत.
कारण या ग्रामर.
या ठिक या ठिकाणी सर्वांना जालिंदरनगर या शाळेचा हा सुंदर असा परिसर सर्वांना दाखवून मी थांबतो. धन्यवाद.